मला मोबाईल वापरणाऱ्या प्रत्येकाला विनंती करायची आहे मोबाईल जबाबदारीने वापरा सुप्रिया सुळे मी फक्त उघडला बघायला की काय आहे आयकॉन दाबलं फक्त एवढ्यावरच माझा फोन हॅक झाला मी माझ्या सहकाऱ्यांच्या मदतीनं चेक केला मी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना माझ्या मोबाईलवरती एक मेसेज करा असं सांगितलं जेणेकरून मला ते चेक करता येईल मात्र मी मोबाईल न वापरता तो जयंत पाटील यांनी पाठवलेला मेसेज देखील रीड झाला आणि त्या व्यक्तीनं त्यांना उत्तर पण दिलं मला मोबाईल वापरणाऱ्या प्रत्येकाला विनंती करायची आहे की काहीतरी गडबड सुरू आहे मोबाईल जबाबदारीनं वापरा अनोळखी नंबर असेल तर घेऊ नका मी पोलिसात तक्रार केली आहे या हॅकिंगच्या पाठीमागचं प्रकरण दिसते याचा गैरवापर होऊ शकतो आता या संदर्भात पोलिसांकडून अधिक माहिती मिळेल अशी माहिती खासदार सुप्रिया सुळे यांनी दिलेली आहे उघडला बघायला की काय आहे आणि ते तिथलं तिथल्या शेजारचं जे आयकॉन असतं ते दाबलं फक्त एवढ्यावरच माझा फोन हॅक झाला आणि तशीच घटना माझ्या दुसऱ्या सहकार्यान आणि मी जेव्हा फोन बंद जयंतराव जी माझ्या शेजारी केली की तुम्ही मला एक व्हॉट्सअप करा म्हणजे चेक होईल तर तो डिलिव्हरी झाला आणि तो व्यक्ती जयंतराव उत्तरही दिला त्याचा माझा फोन बंद मिशिच काढलेला ते माझ्या काहीच ऑपरेशनल नव्हतं बरोबर म्हणजे त्यांनी त्याबद्दल केली माझा व्हॉट्सअप वापरणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कस्टमरला विनंती करायची आहे की हॅकिंग मध्ये काहीतरी गडबड आहे तुम्हाला कुठलाही मेसेज आला पण तो जबाबदारीने वाचा आणि जर अनोळखी असेल तर प्लीज घेऊ नका म्हणजे ह्याच्यात काही काहीच मी केलं नाही त्याच्यामुळे जे व्हॉट्सॲप म्हणजे हा स्पॅम मध्ये आलाय मी पोलीस ही केलेली आहे पण सगळ्या युजर्सला माझी विनंती आहे की हे हॅकिंगचं काहीतरी मोठं प्रकरण दिसतय मी सगळ्यांनी अतिशय सांभाळून तुमचं व्हॉट्सअप पोलीस वापरा हे कोण हॅक आहे आता पोलिसांकडून आपल्याला क्लॅरिटी केली पाहिजे असं कळणार ना आपल्याला हे सगळं नेट मध्ये या गोष्टी होत असतात त्याच्यामुळे पोलिसांना मी कंप्लेंट केलेली आहे माझा अनुभव तुम्हाला एक अनुभव पण जे व्हॉट्सअप वापरतात त्यांना माझी विनम्र विनंती आहे असा कुठलाही अनाउंटची मेसेज आला जर जर हो तो उघडला तर त्याच्याजवळ तो कुठलाही प्लीज आयफोन दाबू नका कदाचित तो टॅम असू शकेल किंवा हॅकिंगचा कुठला तरी नवीन प्रकार असू शकतो प्लीज बी केअरफुल सेफ्टी फर्स्ट म्हणजे प्रायव्हसीचा विषय नाही किंवा कोणत्या आज माझा अकाउंट वापर त्याचा गैरवापर येऊ शकतो या अकाउंट मधून लोकांना काहीतरी चांगले वाईट मेसेजेस पाठवू शकते यांनी पाठवलेल्या नोंद उत्तर दिलं बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी बारामती